Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार तसंच विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीस तसंच ये जा करणाऱ्या नागरिकांसाठी अडथळा ठरू नये या हेतूनं काकासाहेब देवधर कॉलेज ते Reliance petrol pump Dindori road येथील अनधिकृत गाळ्याबाहेरील पत्राशेड तसंच बांधकाम हटवण्याची मोहीम पंचवटी अतिक्रमण विभागाच्या वतीनं हाती घेण्यात आली. या मोहिमेत जेसीबीच्या साहाय्यानं सदरील अतिक्रमणं हटवण्यात आली. या मोहिमेचं नेतृत्व अतिक्रमण प्रमुख प्रवीण मोरे हे करीत आहेत. यावेळी अतिक्रमण विभागाचे मिलिंद जाधव, टीम प्रमुख उमेश खैरे, N D S team Panchavati सर्व सुरक्षा सहाय्यक तसंच विभाग पथक प्रमुख जे के जगताप, विजय लहरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. News bureau, Swarajya news Marathi, Nashik road.